नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, बुलंदीच्या मार्गावर अडचणींचा सामना कर, चुका तर होतीलच, पण स्वतःमध्ये ऊर्जेचा संचार कर, मग समस्या कठीण असली तरी मनात जिंकण्याची उम्मीद भर. मित्रांनो, या घटनेमध्ये एकेकाळी एक गरीब व्यक्ती आपल्या गरिबीमुळे खूप त्रासला होता. आपल्या गरिबीमुळे त्याला आपल्या पत्नीला, आपल्या दोन मुलांना सांभाळणं खूप कठीण जात होतं. तो आपल्या परिवारासाठी दोन वेळचं अन्नसुद्धा मिळवू शकत नव्हता. म्हणून तो आपल्या आयुष्याला खूप कंटाळला होता. त्याची गरिबी आणि लाचारीने त्याचं मन खूप ग्रासलं होतं. याच गरिबीच्या समस्येतून वाचण्यासाठी त्याने आपलं घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि एके रात्री तो गुपचूप आपलं घर परिवार सोडून निघून गेला. पण त्याला हे माहीत नव्हतं की कुठे जायचं. तो फक्त पुढे वाट दिसेल तसा चालत होता. चालता चालता तो एका नदीच्या किनारी पोचला. तेथे त्याने पाहिलं की एक ऋषी आपल्या शिष्यांसोबत डेरा टाकून आहेत. हे पाहून त्याने निर्णय घेतला की तो त्या ऋषींचा शिष्य बनेल आणि ऋषींचा शिष्य होऊन त्यांच्यासोबत राहील. हाच निर्णय घेऊन तो ऋषींच्या डेऱ्यामध्ये जातो आणि त्यांच्या चरणामध्ये तो ऋषींना विनंती करतो की त्याला देखील शिष्य बनवून त्यांच्यासोबत ठेवा. तेव्हा ऋषींनी त्या गरीब व्यक्तीकडे एकदम लक्षपूर्वक पाहिले आणि स्मित हास्य करून त्याला सांगितलं की ठीक आहे, आजपासून तू माझा शिष्य आहे. दुसऱ्या दिवशी ऋषी आणि त्यांच्या शिष्यांचा काफिला पुढच्या मार्गाला चालू लागला. तसा तो गरीब व्यक्ती देखील त्यांच्या मागे चालू लागला. उन्हाळ्याचे दिवस होते आणि ऊन खूप देखील होते, परंतु ऋषीचा काफिला न थांबता चालत होता. जेव्हा ते सर्व एका जंगलातून प्रस्थान करत होते तेव्हा ते एका झाडाखाली विश्राम करायला थांबले. तडफदार ऊन शिवाय खूप लांबून चालत असल्यामुळे ऋषी यांना खूप तहान लागली होती. तेव्हा ऋषी आपल्या नवीन शिष्याला सांगतात की जवळच एक तलाव आहे, तू तेथून माझ्यासाठी पाणी घेऊन ये. तेव्हा ऋषींची आज्ञा घेऊन तो गरीब व्यक्ती त्या तलावाकडे पाणी आणायला गेला. जेव्हा तो त्या तलावापाशी पोचला तेव्हा तो पाहतो तर तलावामध्ये खूप सारे जंगली प्राणी तलावामध्ये धिंगाणा घालत आहे. तो गरीब व्यक्ती तलावाजवळ येतात सर्व जंगली प्राणी तलावातून पळून जातात, परंतु तो पाहतो तर जंगली प्राण्यांच्या धिंगाण्यामुळे तलावातील पाणी सर्व गढूळ व दूषित झाले होते. आणि हे पाहून ते पाणी न घेता तेथून फिरून जातो व ऋषींना जाऊन सांगतो की महात्मा, त्या तलावामध्ये पाणी खूपच दूषित आणि गढूळ होते, ते पाणी पिण्यायोग्य नव्हते. त्या गरीब शिष्याचे बोलणे ऐकून ऋषी थोडा वेळ शांत झाले आणि थोड्या वेळात त्याला पुन्हा बोलवून त्या तलावातून पाणी आणायला सांगितले. ऋषींचा आदेश आल्यावर तो गरीब व्यक्ती पुन्हा पाणी आणायला गेला. पण जात असताना त्याच्या मनामध्ये एक विचार येत होता की ऋषी इतकं गढूळ आणि दूषित पाणी कसे पितील. पण जेव्हा तो तलावापाशी पोचतो तेव्हा तो तलाव पाहून चकित होतो, कारण तलावाचं पाणी एकदम निर्मळ आणि स्वच्छ झालं होतं. तो तलावाचं पाणी घेऊन ऋषींकडे येतो आणि त्यांना विचारतो की थोड्या वेळातच तलावाचे पाणी इतके सुंदर आणि साफ कसे झाले.
तेव्हा ऋषी त्या गरीब व्यक्तीला समजावतात, जेव्हा जंगली प्राणी तलावामध्ये धिंगाणा घालत होते तेव्हा तलावातील चिखल वर आला होता, परंतु काही वेळ शांत राहिल्याने तलावातील चिखल पुन्हा खाली गेले व पाणी एकदम शुद्ध व निर्मळ झाले. आणि याचप्रमाणे आपल्या मनाची देखील असेच असते. आयुष्यातील धावपळ ही समस्या, मनाची अशांती आपल्या मेंदूमध्ये खूप गोंधळ घालत असते. तेव्हा घाई गडबडीत आपण पटकन चुकीचा निर्णय घेतो. परंतु कोणालाही निर्णय घेण्याअगोदर आपलं डोकं शांत ठेवायचं आणि नीट विचार करायचा, तर आपल्या मनातील ते विचार आणि समस्यांचा गोंधळ देखील तलावातील त्या चिखलाप्रमाणे शांत होऊन खाली बसेल आणि तेव्हा आपण जो काही निर्णय घेऊ तो एकदम बरोबर असेल. आणि म्हणूनच वाईट काळात माणसाने कधीही संयम सोडू नये. महात्मा बुद्धांचे हे विचार त्याला समजले. मग त्याने शांतपणे विचार केला तर त्याला जाणीव होते की त्याने देखील घर सोडून खूप चुकीचा निर्णय घेतला होता. त्याच्या नसल्यामुळे त्याची पत्नी आणि त्याच्या लहान मुलांना अजून संकटांचा सामना करावा लागेल हे त्याच्या लक्षात येतं. म्हणूनच तो ऋषींची आज्ञा घेऊन परत आपल्या घरी जायला निघतो. तसेच मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपण हे शिकलो की कधीही आपले निर्णय अशांती घाईगडबडीत घ्यायचे नाही, तर शांत डोक्याने आणि भविष्याचा विचार करून निर्णय घ्यायचा हे लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.